नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. अखेर ठाकरेंनी जाळं टाकलं आणि जाळ्यात शिंदे गट नेमके अडकले. उद्धव ठाकरेंच्या शांत डोक्यामुळे शिंदे गट पुरता गोंधळला. एक एक करून नेते, कार्यकर्ते, आमदार परत उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडे येताना पाहावयास मिळत आहे. हे केवळ एक सुरुवात आहे की शिंदे गटाचा अंत? पाहुयात सविस्तर बातमीपत्रात. जय महाराष्ट्र मित्रांनो. uddhav thackeray यांच्या शिवसेनेमध्ये फूट पडली. शिंदे गटाने बंडखोरी करून सत्ता काबीजही केली, पण uddhav thackeray यांनी संयमाने आणि डोके शांत ठेवून शिस्तीत पुन्हा संघटना उभा केली. सुरुवातीला सर्वांना असंच वाटत होतं की ठाकरे आता संपले, ठाकरेंची शिवसेना आता संपली. पण ज्या पद्धतीने ते शांततेत जिल्हा न्याय बैठक, जनता दरबार घेत आहे, त्यातूनच असे दिसते की हा नेता अजून काही हरलेला नाही. उद्धव ठाकरेंनी शिंदे गटावर थेट हल्ला न करता कार्यकर्त्यांच्या मनात ठाकरेंनी घर तयार करायला सुरुवात केली आहे. लोकसभेच्या आधी ठाकरेंनी संघटना मजबूत केली. सर्वसामान्य लोकांशी ठाकरेंनी जनता दरबाराच्या माध्यमातून, जिल्हानिहाय बैठकाच्या माध्यमातून थेट संवाद सुरू केला. ज्येष्ठ शिवसैनिकांना त्यांनी सक्रिय करून घेतलं आणि महत्त्वाचं म्हणजे शिंदे गटातील असंतुष्ट नेत्यांशी, म्हणजे जे नाराज आहेत त्यांच्याशी ठाकरेंनी गुप्त संपर्कही ठेवला आहे. म्हणजेच राजकारणातील जाळं टाकायचं आणि योग्य वेळी ते कसं ओढायचं ही ठाकरेंची पद्धत अजूनही eknath shinde यांना समजली नसेल. मित्रांनो, शिंदे गटात आता सुरू झाली आहे गोंधळ, कारण काही आमदार, खासदार आणि नगरसेवक आता eknath shinde यांच्या गटामध्ये नाराज आहेत. काही आमदारांचं म्हणणं आहे की अजितदादा आम्हाला निधी देत नाहीत आणि शिंदे साहेब यावर काहीही बोलत नाहीत, त्यामुळे आम्हाला खूप अडचणीचा सामना करावा लागत आहे. तर दुसरीकडे काही नगरसेवक म्हणतात की महायुतीमध्ये जर सर्व पक्षांनीच म्हणजे महायुतीमधील तिन्ही पक्षांनी समसमान जागा वाटपावर निवडणूक लढवली तर eknath shinde यांच्या गटाला कमी जागा मिळतील आणि त्यामुळे शिंदे गटात असणाऱ्या नगरसेवकांना येणाऱ्या पालिका निवडणुकीला मुकावे लागेल, त्यामुळे हे नगरसेवकही नाराज आहेत. अशा नाराज असलेल्या नगरसेवक आणि आमदारांच्या आता ठाकरेंसोबत फोनवर चर्चा करून गुप्त बैठकाही होत आहेत, अशी ही माहिती आता समोर येत आहे. तिसरीकडे आपण पाहाव्यास गेलं तर eknath shinde गटातील कार्यकर्ते पुन्हा शिवसेनेच्या म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शाखेमध्ये काम करताना दिसत आहे. तर काही जणांनी जाहीरही करून सांगितलं की आपण चुकीच्या वाटेवर गेलो आहोत. ही प्रतिक्रिया म्हणजे शिंदे गटाच्या बालेकिल्ल्याला ठाकरेंनी दिलेला एक मोठा धक्का आहे. मित्रांनो, uddhav thackeray सध्या महाराष्ट्रभर जनता दरबार घेत आहेत. या दरबाराचे वैशिष्ट्य म्हणजे उद्धव ठाकरेंना कोणताही मोठा खर्च नाही आणि ते सामान्य लोकांशी संवाद साधताना दिसत आहे आणि सामान्य लोकांचे ते नाळ जोडतानाही दिसत आहे आणि त्यांची भावना हे जनता ठाकरेंना सांगताना दिसत आहे. दुसरीकडे शिंदेचा बालेकिल्ला म्हणजे ठाणे, डोंबिवली, कल्याण येथे भरलेले जनता दरबार म्हणजे ठाकरेंनी टाकलेले एक जाळच म्हणावं लागेल, कारण स्थानिक लोकप्रतिनिधी यामुळे गोंधळात पडले आहेत. शिंदे गटात असलेल्या आमदारांना आता तेथीलच स्थानिक लोक विचारत आहेत की तुम्ही बाळासाहेबांची शिवसेना का सोडली? यावर तिथल्या आमदारांनी व नगरसेवकांनी या प्रश्नाला उत्तर न देता लाजून मान खाली घालत जाताना अनेक व्हिडिओही सोशल मीडियावर व्हायरल होताना दिसत आहे. मित्रांनो, शिवसेनेचा खरा चेहरा कोण आहे हे आता जनतेला सांगण्याची गरज नाही आहे आणि बाळासाहेबांची नेमकी भूमिका काय आहे हेही आता जनतेला सांगण्याची गरज नाही आहे. तिसरी गोष्ट राहिली ती म्हणजे विचारधारा. बाळासाहेबांची जी विचारधारा आहे त्या विचारधारेलाच धरून uddhav thackeray हे काम करताना आपणास पाहाव्यास मिळत आहे आणि लोकांशी जोडलेले नाते सुद्धा जपताना पाहाव्यास मिळत आहे. ही तीन सूत्र uddhav thackeray जपताना आपण पाहत आहोत. आता लोकांना असं वाटू लागलं आहे की शिंदे गटाला सत्ता आहे पण आधार त्यांचा संपत चाललाय. दुसरीकडे ठाकरे गटाकडे सत्ता नाही पण ठाकरेंकडे माणसं वाढताना दिसत आहे, म्हणजेच शिवसैनिक वाढताना दिसत आहेत. हीच रणनीती शेवटी महाराष्ट्राच्या राजकारणात उलथापालथ नक्कीच करू शकते. उद्धव ठाकरेंनी टाकलेले हे जाळं हलकं होतं पण परिणाम मात्र मोठा झाला. शिंदे गटाला वाटलं होतं की ते वरचढ ठरेल, पण जनता, कार्यकर्ते आणि नेते या जाळ्यात हळूहळू अडकताना दिसत आहे. ही लढाई सत्तेची नाही, ही लढाई अस्तित्वाची आहे असंही म्हणावं लागेल. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, शिवसेनेचा खरा वारसदार कोण आहे? शिंदे गट पुन्हा उद्धव ठाकरेंच्या मार्गावर आहेत का? आपली प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या Awaaz Maharashtracha News चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.